आज दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी शासकीय विश्रामगृह नांदेड येथे युवा सेनेचे नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची निवडी करण्यात आल्या. आमोद सिंग साबळे युवासेना जिल्हाप्रमुख नांदेड दक्षिण, आनंद पाटील बोंढारकर जिल्हाप्रमुख नांदेड दक्षिण यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडला. यांनी पक्षवाढीसाठी गाव तेथे शाखा स्थापना करणार व नवयुवकांना जास्तीत जास्त तरुणांना जोडण्याचे काम आमच्या टीमच्या माध्यमातून करणार आहोत व पक्ष बांधणीसाठी आम्ही सर्व नवतरुण युवा सेनेचे पदाधिकारी काम करणार आहोत, असेही या ठिकाणी त्यांनी सांगितलं. या ठिकाणी युवा सेनेचे भरपूर कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बोला बोला भाऊ.
आज अ, विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत युवा सेनेच्या, काय सांगाल याबद्दल?
आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आमचे युवा सेनाचे संपर्क प्रमुख अमित गीते साहेब, पूर्वेश सरनाईक साहेब, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज नांदेड दक्षिण लोहा कंधार या मतदारसंघातून विधानसभामधून आपले पदाधिकारी, शाखा प्रमुख, उपतालुका प्रमुख, शहर प्रमुख, उपजिल्हा प्रमुख यांचे नियुक्त्या रिक्त होते ते नियुक्त्या करण्यात आले. काल कार्यक्रम घेतला होता आपण गीते साहेबांच्या, अमित गीते साहेबांच्या हस्ते काही जणांचे नियुक्त्या झाले. उरलेले आज जेवढे पद होते रिक्त पदं आज त्यांना नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत
पुढील वाटचालीस
आणि त्यांना पुढील वाटचालीस माझे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काय सांगाल याबद्दल?
महाराष्ट्राचे अनाथाचे नाथ एकनाथरावजी शिंदेसाहेब, श्रीकांतजी शिंदेसाहेब व अमित गीतेभाई आणि आमचे सहकारी युवा नेते आमोद साबळे यांच्या नेतृत्वाखाली आज माझी युवा सेना उपजिल्हा प्रमुख निवड झाली. निश्चितच येणाऱ्या विधानसभेला आम्ही युवकाची फौज दक्षिण नांदेडमध्ये करून एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या नांदेड जिल्ह्यातून विजयी गुलाल आम्ही सलामी देऊ.
श्रीकांत शिंदे साहेब, अमित गीते साहेब आणि माझे नेते खासदार हेमंत पाटील साहेब यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि संघटनेसाठी भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये युवकांना जोडण्यासाठी अजून प्रयत्न करतो. गाव तिथं शाखा आणि घर तिथं युवा सैनिक असेल, शिवसैनिक असेल, यासाठी मी प्रयत्न करतो.